केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन बातमी आलेली आहे मित्रांनो. आता केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी U P S pension scheme सुरू केलेली आहे. बघा, U P S pension scheme म्हणजे नेमकं काय? U P S pension scheme ही एन पी एस म्हणजे नॅशनल pension स्कीमपेक्षा वेगळी कशी, हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. आता केंद्र सरकारने U P S pension scheme सुरू केलेली आहे, राज्य सरकार देखील सुरू करतं का हे बघणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. सुरुवातीला बघूया आपण Unified pension scheme, केंद्राची नवी U P S pension scheme N P एसपेक्षा वेगळी कशी जाणून घेऊया मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करत केंद्र सरकारने Unified pension scheme अर्थातच यू पी एसला मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी शनिवारी ही माहिती दिली. या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित pension दिली जाईल. दरम्यान केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची नवीन pension योजने म्हणजेच एन पी एस सुधारणा करण्याची मागणी दीर्घकाळापासून होत होती. आता ही मागणी पूर्ण करत सरकारने Unified pension योजना जाहीर केली आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयांची माहिती देताना माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माध्यमांना सांगितले की सरकारी कर्मचाऱ्यांकडून एन पी एसमध्ये सुधारणा करण्याची मागणी केली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये टी टी व्ही सोमनाथन यांच्या नेतृत्वाखाली यावर एक समिती स्थापन केली होती. J C M joint consultative mechanism सह विस्तृत सल्लामसलत आणि चर्चेनंतर समितीने Unified pension स्कीमची शिफारस केली आहे. आज केंद्रीय मंत्रिमंडळाने या योजनेला मंजुरी सुद्धा दिलेली आहे मित्रांनो. आता बघा, Unified pension scheme म्हणजे नेमकं काय? Unified pension scheme म्हणजे एकात्मिक pension योजना ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन pension योजना आहे. या अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चितच pension दिली जाईल. ही रक्कम निवृत्तीपूर्वीच्या बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के असेल. म्हणजे तुम्ही ज्या वेळेस निवृत्त होणार असेल मित्रांनो, तिथून बारा महिन्याचे शेवटचे जे पन्नास टक्के तुमचं मूळ वेतन असेल त्याच्या पन्नास टक्के ती दिली जाणार आहे. पंचवीस वर्षाच्या सेवेनंतर कर्मचाऱ्यांना ही pension मिळण्याचा अधिकारी अधिकार असेल. त्याचवेळी जर एखाद्या पेन्शनधारकाचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला तोपर्यंत मिळणाऱ्या पेन्शनपैकी साठ टक्के रक्कम असेल. याशिवाय जर कर्मचाऱ्याची सेवा पंचवीस वर्ष वर्षापेक्षा कमी अर्थातच दहा वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याला दरमहा किमान दहा हजार रुपये pension मिळणार आहे. अश्विनी वैष्णव पुढे सांगितले की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना नवीन pension योजनेत म्हणजे एन पी एसमध्ये राहण्याचा किंवा Unified pension योजनेत यू पी एसमध्ये सामील होण्याचा निर्णय घेण्याचा अधिकार असेल. म्हणजे तुम्हाला एन पी एस ठेवायची का यू पी एसमध्ये जायचं हे आपल्यावर अवलंबून असेल मित्रांनो. दोन हजार चारपासून एन पी एस अंतर्गत सेवानिवृत्त झालेल्या सर्वांना ही लागू होईल असे त्यांनी म्हटलं आहे. नवीन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार असली तरी एन पी एसच्या स्थापनेपासून जे लोक सेवानिवृत्त झाले आहेत आणि ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत निवृत्त झाले ते देखील यू पी एसच्या सर्व लाभांसाठी पात्र असतील. त्यांनी काढलेल्या पैशांची जुळवाजुळव केल्यानंतर त्यांना परत थकबाकी मिळेल. तुम्हाला यू पी एसमध्ये महागाई निर्देशांकाचा लाभसुद्धा मिळणार आहे मित्रांनो. त्याच वेळेस सेवानिवृत्तीतील ग्रॅज्युटी व्यतिरिक्त जमा केलेल्या रकमेव्यतिरिक्त मासिक पगाराचा एक दशांश पगार प्लस डी ए प्रत्येक सहा महिन्यांच्या सेवेसाठीच्या रकमेत जोडला जाणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान पंचवीस वर्षे काम केले असेल तर निवृत्तीपूर्वीच्या बारा महिन्याच्या सरासरी पगाराच्या किमान पन्नास टक्के रक्कम pension म्हणून मिळेल. याशिवाय पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला मृत्यूच्या वेळी मिळालेल्या पेन्शनपैकी साठ टक्के रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. Unified pension योजनेअंतर्गत दहा वर्षाच्या सेवेनंतर कोणी नोकरी सोडल्यास त्याला दहा हजार रुपये pension नक्की मिळणार. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की कर्मचाऱ्यांना नवीन pension योजना आणि Unified pension योजना यापैकी एक निवडण्याचा पर्याय मिळेल. या नव्या pension योजनेचा लाभ पहिला स्तंभ म्हणजे निवृत्तीनंतरची पन्नास टक्के pension, दुसरा आधारस्तंभ कुटुंबाला मिळणारे pension आहे. वैष्णव यांनी पुढे सांगितले, केंद्र सरकारच्या Unified pension योजनेचा सुमारे तेवीस लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि दुसरं असं मत मित्रांनो, एन पी एसमध्ये आपला दहा टक्के दर महिना पगारातून पैसा कापला जायचा आणि केंद्र शासन त्याच्यात चौदा टक्के टाकायचा. परंतु युनिफाईड यू पी एसमध्ये आपला दहा टक्के कापला जाईल आणि केंद्र सरकार त्या ठिकाणी अठरा टक्के त्या ठिकाणी त्यांचा टक्का त्या ठिकाणी देणार आहे मित्रांनो. मग आता ते कर्मचाऱ्यांनी ठरवायचं आपल्याला एन पी एसमध्ये राहायचं का यू पी एसमध्ये जायचं. ही नवीन pension योजना केंद्र शासनाने लागू केलेली असून राज्य शासन देखील त्यावर लवकरच निर्णय घेऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.